सोनियाचा दिन आजी अमृते पाहिला, नाम आठविता रूपे प्रकटपै झाला. तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या संतांच्या अभंगातील ओळी अर्थपूर्ण असतात आणि त्या जगण्यासाठी आपल्याला खरा अर्थ दर्शवितात. तर दोन ते तीन दिवसांअगोदर म्हणजेच आषाढी एकादशीच्या दोन ते तीन दिवस अगोदरपासून माझी ही तयारी सुरू होती. हे कापड तर तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, मी जे बाजारातून विकत आणलं होतं आणि तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की मी सरप्राईज देणार आहे तुम्हाला सगळ्यांना. तर आधी हे मी करून पाहिलं की आपल्या विठ्ठलाला, आपल्या रुक्मिणीला हे वस्त्र कसे दिसत आहेत. आणि खरं म्हणायला गेलं तर म्हणतो ना आपण की काहीतरी कलाकृती आपल्या अंगामध्ये असतेच आणि म्हणूनच आणि माझ्यामध्ये ती कलाकृती आहे थोडीफार आणि तो किडा आहेच आणि म्हणूनच मग काही ना काही करतच असते मी. दागिने आपल्या विठ्ठल रुक्मिणीचे डल झाले होते, कारण या मूर्तीला आता साधारण दीड वर्ष झालेलं आहे. आणि मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की मी सुरुवात केलेली होती तेव्हा मी एक हात मारला होता कलरचा, कारण गोल्डन रंगाचं आहे हे सगळं काम आणि त्याच्यामुळे कसं अजून एक हात मारला कलरचा, ज्याच्यामुळे छान अशी मूर्ती उठून दिसेल. आणि हे सगळं करत असताना मनाला खूप समाधान वाटत होतं. म्हणजे कसं आहे, आपल्याला ह्या सगळ्या सवयी असतील ना तर मग कसं खूप बरं वाटतं. देवघरामध्ये आपल्या ज्या मूर्त्या असतात, आपण नेहमीच अगदी त्यांची पूजा वगैरे करतो, पण त्या मूर्त्यांकडे आपण कधी कधी आपलं दुर्लक्ष होतं. म्हणजे काही मूर्त्यांना त्यांच्यावर थोडंसं काम करणं जरुरी असतं, म्हणजे ज्यामुळे त्या मूर्त्या अगदी सुबक अशा दिसतील. आणि पितळेच्या मूर्त्यांना तर आपण काही करू शकत नाही स्वच्छ करण्याशिवाय, पण अशा मूर्त्यांना आपण स्वतः आपल्या हाताने कलाकृतीने आपल्या छान असं सुंदर असं करू शकतो. तर आता पाहू शकता किती छान दिसत आहेत ना आपले विठ्ठल रुक्मिणी. पहा दागिने आता चांगले उठून असे दिसत आहेत. तर आदल्याच दिवशी माझी साफसफाई वगैरे सुरू होती. म्हणजे दुसऱ्या दिवशी अशी काही पूजा असेल मोठी, जसं की एकादशी, संकष्टी, चतुर्थी, तर मग आदल्या दिवशी साफसफाई वगैरे करून घेते, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला जास्त काही कामाचं वगैरे वर्कलोड असतो ना तर तो पडणार नाही आणि ज्यामुळे आपल्याला थकवासुद्धा येणार नाही.
तर मागच्या वर्षी मला अगदी व्यवस्थित अशी म्हणजे मनासारखी पूजा करणं शक्य झालं नव्हतं. म्हणजे म्हणतात ना, ते महिन्याचे पाच दिवस म्हणजे येणार होते, त्याची चाहूल लागलेली होती आणि मग कशी तरी घाई घाई करून अगदी सकाळपासून पटापट अशी पूजा करून घेतली. म्हटलं पूजा अगदी झाली की नंतर मग सगळं काही पूजेचं जर जे उचलायचं असतं, उत्तर पूजा असते, तर ते सगळं मग माझे मिस्टर किंवा माझी मुलगी ते दोघंजणं करून घेतील, पण पूजा महत्त्वाची आहे म्हणून ती मग घाईघाईने झाली होती. पण यावर्षी म्हटलं की आता पाच दिवस ते होऊन गेलेले आहेत, मग आपण अगदी व्यवस्थित अशी आपली पूजा करू शकतो. तर हे पहा, आषाढी एकादशीचा दिवस उजळलेला आहे आणि आपल्या या देवशयनी आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना अगदी मंगलमय आणि माऊलीमय शुभेच्छा. तर सगळी भांडी देवाची जी आहेत, निरांजन, बाकीचं सगळं अगरबत्त्यांचे स्टँड असतात ते, बरंच काही मूर्त्या आहेत देवांच्या, सगळं काही स्वच्छ करून झालेलं आहे. आणि देवाऱ्यामध्ये असं हे छान असं केशरी रंगाचं जे वस्त्र आहे ना, तर ते मी आता अंथरलेलं आहे. आणि देव पाहू शकता, सगळे असे देव आपापल्या जागेवर आसनस्थ झालेले आहेत. आणि खरी पूजा तर अजून बाकी आहे आणि त्यासाठी मी अशी छान अशी तयार झालेले आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये केशरी रंग आहे ना आज, तर त्यामुळे मी पण केशरी रंगाची साडी आज नेसलेली आहे. आणि ही साडी कॉटनची आहे, त्याच्यामुळे काम करताना पूजा करताना काही अवघड असं वाटत नाही. आणि सगळ्यात प्रथम आपल्या उंबरठ्याचं पूजन मी आज केलेलं आहे, जे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे लक्ष्मी असते ती बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे आपला उंबरठा सुशोभित असणं, उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी असणं फार महत्त्वाचं असतं. आणि पणतीसुद्धा ठेवायची उंबरठ्याच्या बाहेर, कारण प्रकाशाकडे असं जे सुशोभित असतं त्याकडे, रांगोळ्यांकडे आपली लक्ष्मी असते ना, तर ती प्रभावित होत असते, आकर्षित होत असते. तर त्याच्यामुळे घराचं जे प्रवेशद्वार आहे, जो उंबरठा आहे, तो नेहमीच स्वच्छ आणि सुंदर असा सुशोभित असायला हवा. आता त्यानंतर मग आपल्या देवाऱ्यामध्ये दीप प्रज्वलित केले आणि नंतर आपल्या खऱ्या पूजेला आजच्या सुरुवात झालेली आहे. तर आपल्या बाळकृष्णाचं छान असं पंचामृताने अभिषेक करत आहे. बाळकृष्णाचं आणि माझं नातं तर तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर त्याचे लाड तर होतच असतात, पण आजचा दिवस आपल्या बाळकृष्णाचा तर महत्त्वाचा दिवस आहे.
म्हणून त्याचं सर्वप्रथम अभिषेक करून घेतलेला आहे छान असं पंचामृताने. आता आपल्या विठ्ठल आणि रुक्मिणीचं पंचामृताने अभिषेक करत आहे. अभिषेक करत असताना आपण श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त दोन्ही म्हणायचं. जर ते जमत नसेल तर मंत्रोच्चार केला तरीसुद्धा चालेल. तर आजसुद्धा खूप छान असं वातावरण आहे सगळीकडे. पाऊस रिमझिम असा पडत आहे, अगदी मोठा असा नाही आहे, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय आणि थंडावा तर आहेच आपल्या वातावरणामध्ये आता सगळीकडे. आता हे पहा, जे वस्त्र मी आधी दोन दिवस अगोदर घालून बघितले होते ना विठ्ठल रुक्मिणीला, ते त्यावेळेस अगदी मला सहजच जमले होते, पटकन जमले होते. पण आज जेव्हा खऱ्या पूजेची वेळ आलेली आहे ना, तर त्यावेळेस मला हे वस्त्र आपल्या विठ्ठल रुक्मिणीला घालायला बराच वेळ लागला. आणि म्हणतात ना कधी कधी देवसुद्धा परीक्षा घेत असतो, ईश्वर परीक्षा घेत असतातच, पण आपण हार मानायची नाही, आपण अजूनच आपले प्रयत्न सुरू ठेवायचे. आणि मग बऱ्याच प्रयत्नांच्या नंतर आपल्या विठ्ठल रुक्मिणीला वस्त्र परिधान करण्यात मी यशस्वी ठरलेले आहे आणि हे सुद्धा अगदी मनाप्रमाणे झालेलं आहे बरं का. तर आता तुळशीपत्र वाहिले, कारण आज तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तुळशीची सुद्धा मी पूजा केलेली आहे. तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही आज, कारण तुळशीचं व्रत असतं आणि म्हणूनच तुळशीला हळद कुंकू वाहून छान अशी धूप दीप लावून पूजा वगैरे केलेली आहे. तर ही पाहू शकता आपल्या संपूर्ण देवाऱ्याची आजची आषाढी एकादशीची आपल्या विठ्ठल रुक्मिणीची बाळकृष्णाची छान अशी मंगलमय अशी पूजा. तर आज मी छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे, पाहिली असेलच तुम्ही आता व्हिडिओमध्ये. आणि तुळशी देवीची पूजा केलेली आहे आणि बाजूला ग्रंथसुद्धा आहेत. तर ही सकाळची पूजा आहे आणि संध्याकाळी मी सगळ्या देवी देवतांचे जे ग्रंथ आहेत ना आपल्याकडे, तर त्यांचीसुद्धा पूजा करणार आहे. तर ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आणि संध्याकाळी एक जो उपाय असतो ना, म्हणजे कुठल्याही सणासुदीच्या दिवशी आपण करतो, पौर्णिमेला करतो, अमावस्येला करतो, म्हणजे घरातील नकारात्मकता घालवण्यासाठीचा जो उपाय आहे, जो उपाय असतो तो मी संध्याकाळच्या वेळेला म्हणजे घरी लक्ष्मी येण्याच्या वेळेला करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर बऱ्याच काळापासून इच्छा होती की स्वतःच्या आवाजाने काहीतरी बोलावं, कुठलं तरी गाणं बोलावं, अभंग बोलावं, कुठल्या तरी ओव्या बोलाव्यात. आणि आज या एकादशीच्या, आषाढी एकादशीच्या मंगलमय अशा दिनानिमित्त, मंगलमय अशा मुहूर्तावर या छान अशा या गाण्याच्या, आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या गाण्याच्या ओळी मी बोललेली आहे. तर छोटासा प्रयत्न आहे. मला माहीत आहे माझा आवाज काही एवढा पण ठीक नाही आहे, सूर लावता येत नाहीत मला, पण एक आवड आणि आपल्या विठू माऊलीसाठी काहीतरी बोलावं छान असं म्हणून हा साधासुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आता संध्याकाळची पूजेची वेळ झालेली आहे, दिवाबत्ती करून झालेली आहे, धूप दीप लावून झालेला आहे, सगळं काही नैवेद्य अर्पण करून झालेलं आहे आपल्या देवाला. आणि आता आपल्या या सगळ्या ग्रंथांची मी पूजा करत आहे. तर भा भगवद्गीता आहे आपल्याकडे, भागवतम आहे, कृष्णाचं एक मोठं असं जीवनचरित्रावरती त्यांच्या पुस्तक आहे आणि भगवद्गीतेची दोन छोटीशी अशी संक्षिप्त म्हणतात ना, तर ती त्या स्वरूपातली पुस्तकं आहेत. आणि इंग्लिशमध्ये आहेत जी दोन आहेत पुस्तकं, ती कृष्णाची भागवतम आणि कृष्णाचं, तर ते परी वाचते कारण तिला ते जास्त सोयीस्कर पडतं वाचायला, म्हणून ती ते वाचते. तर आता पूजा करून झालेली आहे संध्याकाळची. तर आता तोडगा काय, तर तोडगा मी हा करणार आहे की एक मातीचं भांडं घ्यायचं. जर मातीचं भांडं नसेल आपल्याकडे छोटंसं तर मग पणती घेतली ना मातीची तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यामध्ये आपल्या घरी जे अख्खे मसाले असतात ना, तर ते लक्ष्मीला, आपल्या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असतात. त्याच्यामुळे त्यातील जे तमालपत्र असतं ना, तर ते घेतलं मी आधी तळाला, म्हणजे पणतीच्या तळाला घेतलं सगळ्यात अगोदर. त्यावर नंतर मग कापूर ठेवलं आणि त्या कापूर म्हणजे जळलेल्या कापुरामध्ये आपण जे आपली लवंग असते तर ते लवंग घेतल्या, पाच घेतल्या, म्हणजे विषम संख्येमध्ये घ्यायच्या, पाच, सात, अकरा, एक, तीन अशा संख्येमध्ये घेऊ शकता. एक वेलची घेतली आणि ते मग नंतर त्याच्यावरती अर्पण केलं. आणि ते अर्पण करायच्या अगोदर जेव्हा हातात आपल्या हे असतं म्हणजे लवंग आणि वेलची, तर हातामध्ये असताना आपण आपल्या महालक्ष्मी आईचा जप करायचा, नामस्मरण करायचं, तिला आवाहन करायचं की हे महालक्ष्मी देवी, हे देवी आई, तू अखंडपणे आमच्या घरामध्ये वास कर, आमच्या आयुष्यामध्ये सहवास तुझा अखंडपणे असू दे आणि जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर पळू दे आणि सकारात्मकता नेहमीच आमच्या घरामध्ये नांदू दे. असं करून ते आपल्या हातातलं वेलची आणि जे लवंग आहे ते या काप जे जळलेलं कापूर असतं ना तर त्याच्यामध्ये सोडायचं. आणि खाली तमालपत्र तमालपत्र का ठेवायचं पणतीमध्ये, तर पणती पूर्णपणे अगदी काळी पडू नये आणि पूर्ण गरम होऊन जे पणतीचा खालचा जो भाग असतो, लादीचा असतो किंवा कुठे ठेवतो तो असतो, तर तो पूर्ण काळवंडू नये, त्याच्यामुळे मग ते ठेवायचं. कारण दरवेळेस आपण तांदूळ ठेवतो, पण आजच्या दिवशी आपण तांदूळ हे दूर ठेवतो देवांपासून आणि म्हणूनच तांदळाचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने हे तोडगा केलेला आहे. आणि ती ज जळ जळलेली जी राख असते ना या पणतीतली नंतरची, ती नंतर मग आपण सगळ्यांच्या कपाळाला लावायची आपल्या कुटुंबातल्या, आणि ती अशीच आपण ठेवू शकतो, म्हणजे कुठेही बाहेर जाताना लावायची, किंवा जर तुम्हाला शक्य होतच नसेल तिला ठेवणं तर मग आपल्या झाडांमध्ये वगैरे आपण मातीमध्ये त्याच्या अर्पण केली तर चालेल. तर अशा प्रकारे हे आपण करू शकतो. लक्ष्मी माता अस्थिर असते, त्याच्यामुळे ती स्थिर राहण्यासाठी आपण देवाऱ्यासमोर एका ठिकाणी बसून ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. आणि कुठलाही उपाय करताना आपलं मन देखील स्थिर हवं आणि आपल्या मनामध्ये भक्ती आणि श्रद्धा देखील हवी, तर तीच आपल्या देवापर्यंत पोहोचते. आणि आजची सेवा म्हटली तर आपल्या श्रीहरी विष्णूंची आणि लक्ष्मी आईची सेवा आपण करू शकतो. तर विष्णू सहस्रनामावली वाचायचं किंवा विष्णू सहस्रनाम, आणि आपली रोजची आपल्या Swami Samarth महाराजांची जी नित्यसेवा असते तीसुद्धा करायची. तर ते सगळं माझं करून झालेलं आहे. श्रीहरी विष्णूंचा जो मंत्र आहे, आपल्या लक्ष्मी मातेचा मंत्र आहे, ते ना त्याचं नामस्मरण तर अखंड आपण करतच राहायचं. नंतर आपल्या विठ्ठलाच्या ह्या आरत्या आहेत माझ्या पुस्तकामध्ये, तर त्या मी म्हणून घेतलेल्या आहेत. बाकीच्या नेहमीच्या आरत्यासुद्धा मी म्हणून घेतलेल्या आहेत आणि बाकीची सेवासुद्धा करून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.